श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गरिबी जाण्यापूर्वी मिळतात हे काही संकेत, तर जाणून घेऊया. श्रीमंती येणार असेल तर तुम्हाला आधी हे शुभ संकेत मिळतील. मैत्रिणींनो, जेव्हा नशिबाच्या पुस्तकात अफाट संपत्ती लिहिलेली असते तेव्हा देव आपल्याला काही संकेत देऊन आधीपासून सूचित करतो. असे म्हटले जाते की नशिबात जे लिहिले आहे ते मिळाल्याशिवाय राहतच नाही, परंतु ते संकेत ओळखणे फार महत्त्वाचे आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तर मग त्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या आयुष्यात सुखाचा पाऊस पडणार आहेत. श्रीमंती होण्याची इच्छा कोणाला नसते, प्रत्येकालाच असते. त्यांच्या आयुष्यात धनसंपत्तीचा अंबार हवे असे वाटते, परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असते. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर तिची कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्यांच्या आयुष्यात घेऊन येते. या संकेतामधूनच हे स्पष्ट होते की माता लक्ष्मी आलेली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशांचा पाऊस पडणार आहे. तर मैत्रिणींनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि नशीब चमकणार असते तेव्हा आपल्या शास्त्रात वचनामध्ये नमूद केलेले काही विशेष संकेतही मिळू लागतात. तर ते संकेत ओळखले तर आपल्याला यशाचा मार्ग होईल. वास्तुशास्त्रामध्ये असे काही संकेत नमूद केलेले आहेत जे असे दर्शवते की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती, सुख आणि समृद्धी येत आहे. पण त्याआधी जर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. तर चला तर मग पाहूया. नंबर 1, मैत्रिणींनो, कधी कधी असे घडते की जेव्हा आपण एखाद्याशी देवाणघेवाण व्यवहार करतो तेव्हा अचानकच आपल्या हातातून पैसे खाली पडतात. सहसा आपण त्यास वाईट संकेत मानतो किंवा मनातून घाबरतो, पण हे सत्य आहे की घटना प्रत्यक्षात शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की आता आपल्या आयुष्यात धनसंपत्ती येणार आहे. देवीच्या कृपेने अचानक मिळणारे धन तुमच्याकडे येण्यास तयार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्या हातातून पैसे पडतील तेव्हा काळजी करण्याऐवजी आनंदी व्हा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना.
मैत्रिणींनो, जर आपण पहाटेच्या वेळी काही कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानकच आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली तर त्याच्याकडेही दुर्लक्ष करू नका. हा संकेत देखील धनलाभाची वेळ जवळ आलेली आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवारी जर एखादी कुमारी मुलगी पिवळ्या कपड्यांमध्ये दिसली तर ती खूप शुभ मानले जाते. हे संकेत देवी लक्ष्मी कृपेचेच प्रतीक आहे आणि हे दर्शवते की सुख, समृद्धी आणि अफाट संपत्ती आपल्या जीवनात प्रवेश करणार आहे. नंबर 2, मैत्रिणींनो, जर तुम्ही कोणत्याही जरुरीच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि अचानकच तुमच्या मार्गात मुंगूस आले असेल तर घाबरू नका. एक वाईट संकेत नसून चांगल्या संपत्ती मिळवण्याचा संकेत आहे. वचनानुसार मुंगसाचे मार्ग कापणे संपत्ती मिळण्याचेच प्रतीक मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती आणि मालमत्ताच मिळणार आहे. म्हणूनच अशा संकेताकडे दुर्लक्षही करू नका. देवी लक्ष्मीचे आभार माना. सकाळी जर एखादी गाय आपल्याला घराच्या अंगणात किंवा रस्त्यावर केशरी रंगाची गाय दिसली तर अगदी शुभ संकेत मानले जाते. याचा थेट असा संकेत आहे की आपल्या नशिबात संपत्तीचे आगमन होत आहे. गाईला भाकरी देऊन आशीर्वाद घ्या आणि मनातच माता लक्ष्मीचे स्मरण करा. असे केल्याने संपत्तीचे मार्ग अधिक मोकळे होतात. आणि स्वप्नांच्या शुभ संकेताकडे बोलूया आता. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात जर मोतीहार किंवा मुकुट पाहिला असेल तर समजून घ्या की देवी लक्ष्मी त्यांच्या घरात कायमस्वरूपी निवासस्थानासाठी येत आहे. हे स्वप्न आपल्या आयुष्यात धनसंपत्तीचे भांडार घेण्याचे असल्याचे संकेत आहे. तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात उजव्या हाताला पांढरा साप चावला तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. स्वप्न आपल्या आयुष्यात लवकरच अफाट संपत्ती येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. हे संकेत ओळखून तुम्ही माता लक्ष्मीचे आभार मानावे आणि तिची कृपा राहण्यासाठी प्रार्थना करावी. पुढचा उपाय, आपल्या स्वप्नात असे दिसले ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे देत आहे किंवा कुठूनही पैसे मिळत आहे तर आपण समजावे की माता लक्ष्मी जी लवकरच आपल्या घरी येणार आहे, ज्यामुळे लवकरच संपत्ती मिळू शकते. तसेच मैत्रिणींनो, जर तुम्ही सकाळी उठलात आणि सर्वप्रथम तुम्हाला घी किंवा दूध पाहायला मिळाले तर देखील एक चांगले संकेत आहे. जर आपण सकाळी घरातून काही कामासाठी बाहेर पडला असाल किंवा आपण कुठेतरी जात असाल आणि त्या मार्गाने आपण नवीन वर वधू पाहिले तर ते देखील आपल्याला एक अतिशय शुभ संकेत आहे. हे संकेत आपल्या चांगल्या दिवसांबद्दल सांगतातच.
पुढचा नंबर. मैत्रिणींनो, कधी कधी असे घडते की अचानक कोणा पक्षाने म्हणजे आपल्यावर भेट केली तर त्या पक्षाने आपल्याला रागवतो की तो त्याला वाईट शून मानतो, परंतु आपल्याला माहीत आहे की घटना खरोखरच अतिशय शुभ संकेत मानली जाते. लोकमान्यतेनुसार जर एखादा पक्षी आपल्याला बीट करत असेल किंवा याचा अर्थ असा आहे की आपली चांगली वेळ सुरू होणार आहे. हा संकेत आपले चांगले भाग्य वाढवणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसणार आहे. या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणूनच अशा वेळी राग व ऐवजी एका पक्षाला वाईट म्हणण्याऐवजी देवाचे आभार मानावेत. मैत्रिणींनो, जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा अचानकच एखादा साप किंवा माकड वाटेत दिसले तर त्याचं वाईट खून म्हणू नका. शास्त्रवचनानुसार प्रवासादरम्यान साप किंवा माकडाचे स्वरूप सांगितले आहे की आपल्या जीवनातील आर्थिक संकट आता दूर होणार आहे. याचाच अर्थ असा की चांगले दिवस येत आहेत आणि देवीला लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर होत आहे. मैत्रिणींनो, जेव्हा आपण तातडीने प्रवास करतो तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते की अचानक लक्षात येते की आपण काहीतरी विसरलो आहोत. सहसा आपण त्यास वाईट गुण मानतो आणि मनात चिंता करतो, परंतु सत्य आहे की वाईट घटना टाळण्याचे संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की देवाने आपल्याला एखाद्या दुर्घटनेपासून वाचवलेलेच आहे. म्हणूनच अशा प्रसंगी अस्वस्थ होण्याऐवजी देवाचे आभार म्हणून भक्तीने आपला प्रवास सुरू ठेवा. जर आपण अचानक वाटेत जात असताना जमिनीवर नाणे पडलेले दिसले तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा देखील एक शुभ संकेत आहे की आपल्याला लवकरच दिलेल्या पैशांची परतफेड मिळणार आहे. या व्यतिरिक्त हे आपल्या आर्थिक परिस्थितीत आणि पैशाच्या नफ्यात सुधारणाही होईल. खिशात ठेवा. मैत्रिणींनो, जर एखाद्या पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मंदिरात देवाच्या मूर्तीवर ठेवलेले फूल किंवा पान अचानकच पडले तर ते देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. अशा वेळी देवाचे नाव घेऊन कृतज्ञता व्यक्त करा आणि आपल्या मनात विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा आपल्याला असे दिव्य संकेत मिळतात तेव्हा त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हा आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धीचा संकेत आहे. पुढचा नंबर. मैत्रिणींनो, जेव्हा कधी आपण नोकरीच्या मुलाखतीसाठी जाता आणि आपली नजर गाईवर किंवा नारळावर पडली तर ते हलक्यात घेऊ नका. एक अतिशय शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की आपली मुलाखत यशस्वी होईल आणि आपल्याला आपल्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. अशा वेळी पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. जर एखाद्या दिवशी अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर मग समजून घ्या की तुमच्या आयुष्यात आनंदच येईल. फुलपाखरे दिसणे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सकाळी उठला जर आपली नजर दुधाने किंवा घीने भरलेल्या भांड्यात पडली तर अगदी शुभ मानले जाते.
त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने सकाळी किंवा संध्याकाळी ऊस पाहिला तर ते पैशाच्या संबंधी व बाबतीमध्ये यशाचे प्रतीक मानले जाते. हे संकेत दर्शवते की आपली परिस्थिती सुधारणार आहे आणि पैशांच्या फायद्यांसाठी ही संधी मिळते. मैत्रिणींनो, या व्हिडिओतून कोणत्याही प्रकारचा दावा करीत नाही. आमचे उद्दिष्ट फक्त आपल्या जीवनात सकारात्मकता आणणे आणि शुभ संकेत ओळखणे हेच आहे. जर आपल्याला आज ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे मनोरंजन आणि माहितीपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचो. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.